तडवळ ते खानापूर रस्त्याच्या कामामध्ये गुणवत्तेला महत्त्व न दिलेल्या इंजिनियर आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्या कामाची तपासणी व्हावी, शहानवाज पटेल यांची मागणी. निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याने नागरिकांमध्ये संताप. अक्कलकोट तालुक्यातील गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या तडवळ ते खानापूर या जवळपास सहा किलोमीटर रस्ता दुरुस्तीचे काम चालू आहे. पण काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याने नागरिकांमध्ये इंजिनियर व कॉन्ट्रॅक्टर यांच्याबद्दल संताप आहे. या रस्त्याच्या कामामध्ये डांबर प्रमाण नसल्याचे दिसत आहे. यामुळे या कामाची तक्रार खानापूरचे माजी उपसरपंच दस्तगीर पटेल यांचे चिरंजीव शहानवाज पटेल यांनी फोनद्वारे संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधून तक्रार केली आहे. या कामाची चौकशी करून रस्ता दर्जेदार व्हावा. जर रस्ता दर्जेदार नाही झाल्यास जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आम्ही गावातील नागरिकांनी आंदोलन करू, असा इशारा पटेल यांनी दिला आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.